प्रभाग क्रमांक बारा मध्ये आहात आणि रिंकू जगताप आणि उमेश शेळके हे तुमचे भाजपचे उमेदवार या ठिकाणी प्रचार करतायत आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून आज तुम्ही या ठिकाणी प्रचारात सहभागी झालेले आहे. काय वाटतंय एकंदरीत?
खरं तर अतिशय चांगलं असं वातावरण आहे. अं, भारतीय जनता पार्टीचा पॅनल या ज्या तरुण उमेदवारांना घेऊन निघालेला आहे तो उत्स्फूर्तपणे लोकांनी त्याचं स्वागत केलंय आणि निश्चितपणे पॅनल निवडून येईल अशी आशा आम्हाला वाटते आणि खात्री वाटते. खरं पाहिलं तर हुडको कॉलनीमध्ये आज आम्ही आलो, अनेक या ठिकाणचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो आहे की गेले पस्तीस वर्ष या कॉलनीला झालं, परंतु अजून घरही लोकांच्या नावावर झालेली नाही आहेत आणि त्यामुळं त्यांना पुढच्या व्यवहारासाठी अडचणी तयार होतात. आणि अनेक अ, ब- स्वर्गीय बाबुराव पाचरणे यांनी सुद्धा याबाबत आवाज उठवला, प्रश्न सरकार दरबारी मांडले, परंतु त्याला आपलं सरकार नव्हतं आणि त्यामुळं मागच्या सरकारमध्ये हा अ, हे प्रकरण काही मार्गी लागू शकलं नाही. परंतु आता महसूल मंत्री आमचे भारतीय जनता पार्टीचे चंद्रशेखर बावनकुळे आहेत आणि परवा बावनकुळे साहेब या ठिकाणी आले होते. त्यांनी ह्या लोकांना अ, इ- खात्री दिली की निवडणूक झाल्यानंतर पंधरा दिवसामध्ये तुमचं हे प्रश्न जो आहे तुम्ही स्वतःहून सोडवेल. त्याप्रमाणे मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचे नेते आणि कार्यकर्ते जे बोलतात ते करतात आणि त्यामुळे हुडको कॉलनीचा प्रश्न हा नक्कीच सुटेल. खरं तर प्युरिफाईंग पाणी म्हणजे वॉटरचा सुद्धा या ठिकाणी प्रश्न आहे की स्वच्छ अ, पाणी मिळत नाहीये शहराला, त्यामुळं खरं तर वॉटर फिल्टर किंवा संपूर्ण शहराला फिल्टर वॉटर मिळावं यासाठी सुद्धा आम्ही सरकारदरम्यान अ, प्रयत्न करणार आहोत. पे पे अँड पार्किंगचा सुद्धा इथं आवश्यकता आहे, कारण पार्किंग शिरूर शहरासाठी एकतर हे फार मोठं व्यावसायिक अ, तालुका आहे, हे तालुक्याचं सेंटर आहे, शहर आहे हे. आणि ह्या शहरामध्ये खरं तर उ- म्हणजे अतिशय अ, चांगल्या प्रकारे व्यापारी आपला व्यवसाय करतात. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठं व्यापारी का तालुका जर जो असेल, व्यावसायिक तालुका असेल तो शिरूर तालुका आहे आणि शिरूर शहर आहे. आणि त्यामुळे शिरूर शहरामधल्या व्यावसायिकांना प- पार्किंगचा खूप मोठा प्रश्न उद्भवतो. तालुक्यातनं लोक इथे येतात आणि त्यांची गैरसोय होते, त्यामुळे पे अँड पार्किंगचा विषय फार महत्त्वाचा आहे. त्यासाठी मी नेहमी वारंवार सांगते की स्मार्ट सिटीची गरज आहे. स्मार्ट सिटी झाली की हे सगळे प्रश्न जे आहेत, पे अँड पार्किंग असेल, उद्यान असतील, हॉस्पिटल्स असतील, वेगवेगळे मल्टिप्लेक्स असतील, हे सगळे प्रश्न मार्गी लागून तरुणांच्या हाताला रोजगार या ठिकाणी उप- उपलब्ध होईल. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं केंद्र सरकारमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, नरेंद्र मोदींचं सरकार आहे आणि देवेंद्र महाराष्ट्रामध्ये आहे. आणि त्यामुळं या सरकारने
जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की वंदे वंदे जय श्रीराम.
मातरम. जय श्रीराम.
जनता पार्टीचा भारत माता की, भारत माता की.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.